घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये नायिकेची भूमिका साकारणारी अभिनेत्री रेश्मा शिंदे यांच्याबद्दल सोशल मीडियावर अक्षय कोठार आणि रेश्मा शिंदे हे दोघेही रिलेशनशिपमध्ये आहे अशी अफवा पसरवली होती. याबद्दल रेश्माने एका मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. रेश्माला याबद्दल मुलाखतीमध्ये विचारले असता तिने सांगितलं, माझा एक खूप जवळचा खूप चांगला मित्र अक्षय कोठार. आमच्याबद्दल मध्येच काहीतरी आलं होतं. आमच्या घरच्यांनाही याचा धक्का बसला होता. तेव्हा आम्ही दोघेही वैयक्तिक आयुष्यात वेगवेगळ्या नात्यामध्ये होतो. चुकीच्या ट्रोलिंगमुळे आमच्या खाजगी आयुष्यावर पण याचा परिणाम होऊ शकतो. पण सुदैवाने तो झाला नाही, कारण आम्ही खूप चांगले मित्र होतो. ही अत्यंत विचित्र अफवा होती. आम्ही लग्न करणार आहोत, आमचं अफेअर वगैरे गोष्टी पाहायला मिळत होत्या. रेश्माला पुढे या मुलाखतीमध्ये विचारलं गेलं की तुला कोणी फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोज केलंय का, असं विचारल्यावर रेश्मा म्हणाली, कधीच नाही. मला खूप आवडेल. मी खूप फिल्मी आहे. मी माझ्या नवऱ्याला असं फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोज केलं आहे. जेव्हा आयुष्यात पुढे जायचं असं ठरलं तेव्हा मी त्यांना वेगळ्या पद्धतीने प्रपोज केलेलं.